दगाबाज तुम्हीच आहात, जनता आमच्यासोबत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. परभणी दौऱ्यावर उद्धव ठाकरे आले असता त्यांनी हे सरकार दगाबाज आहे असे म्हणाले होते. याला प्रत्युत्तर देत आज परभणीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की दगाबाज तुम्ही का आम्ही, जनता ओळखते, त्यामुळेच आम्हाला जनतेने निवडून दिले आहे. प्रत्युत्तर त्यांनी दिले. 12 नोव्हेंबर रोजी परभणी शहरातील महात्मा फुले शाळेच्या मैदानावर शिवसेना शिंदे पक्षाचा कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना शिंदे म्हणाले की विरोधक प्रत्येक गोष्टीवर राजकारण करत आहेत. विरोधकांना देव सद्बुद्धी देव. बिनकामाचे लोक परभणीत येऊन गेले, माझ्याकडे काही नाही म्हणाले, पण आमचे हे सरकार फेसबुक लाईव्ह नाही तर फेस टू फेस लोकांमध्ये जाऊन काम करणारे आहे. यावेळी मंचावर जिल्हा प्रमुख आनंद भरोसे, जिल्हा प्रमुख विशाल कदम, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, माजी खासदार सुरेश जाधव, माजी आमदार हरिभाऊ लहाने यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. कार्यकर्ता मेळाव्यास मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.